मुलांनो, आपल्या जगण्यासाठी, तुमच्या वाढीसाठी आणि निरोगी आयुष्यासाठी आपल्या शरीराला जीवनसत्वांची आवश्यकता असते. अनेक जीवनसत्वांबद्दल माहिती आपल्याला डॉक्टरांकडून मिळतेच. मग ही जीवनसत्व कोणती आहेत आणि त्यांचा आपल्याला काय उपयोग आहे किंवा ते न मिळाल्यामुळे आपल्या शरीराला कोणती इजा पोचू शकते, आपल्या शरीरात कुठले विकार होऊ शकतात, याची माहिती आज तुमच्यासमोर इयत्ता 6वी सादर करणार आहे. ते तुम्ही आता त्यांच्याकडे लक्ष देऊन ऐका.
अगं जान्हवी, तू इतके दिवसाची घरी का होती?
अगं, मी आजारी होते.
तू डॉक्टरांकडे गेली होती का?
हो, मी डॉक्टरांकडे गेली होते.
तुला डॉक्टरांनी काय सांगितले?
डॉक्टरांनी मला आराम करायचा सांगितला.
का बरं?
माझ्या शरीरात जीवनसत्वांची कमतरता आहे म्हणून मला डॉक्टरांनी आराम करायचा सांगितला.
काय आहे जीवनसत्व? शरीराच्या वाढीसाठी, शरीराची होणारी झीज भरून काढण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी तसेच शरीराच्या इतर जीवनावश्यक क्रियांसाठी विविध जीवनसत्वांची आपल्या शरीराला अत्यंत आवश्यकता असते. A, B1, B9, B12, C, D, E आणि के ही काही महत्त्वाची जीवनसत्वे आहेत. त्याबद्दलची थोडक्यात माहिती आम्ही तुम्हाला करून देणार आहोत.
मी आहे जीवनसत्व ए. डोळ्याचे रक्षण करणे, त्वचा, दात, हाडे निरोगी राखणे. माझे कार्य गाजर, दूध, लोणी, गडद हिरव्या भाज्या, गडद पिवळ्या भाज्या आणि फळे व रताळे हे माझे प्रमुख स्रोत. माझ्या अभावी तुम्हाला रातांधळेपणा म्हणजे कमी उजेडात पाहू न शकणे, अंधत्व, झिरोडर्मा म्हणजे त्वचा कोरडी पडण्याचा विकारांना सामोरे जाऊ लागू शकते.
मी जीवनसत्व B1 आहे. मी चेतातंतूचे व हृदयाचे कार्य नीट होण्यास मदत करतो. मी तुम्हाला दूध, मासे, मांस, मांस, तृणधान्य, कवचक फळे, डाळी यातून मिळतो. माझ्या अभावी बेरीबेरी, चेतातंतूचा आजार, स्नायूचा अशक्तपणा, अकार्यक्षमता इत्यादी रोगांना सामोरे जावे लागते.
मी जीवनसत्व B9. तुमच्या शरीराची वाढ करणे हे माझे कार्य. गडद हिरव्या भाज्या, पपई, किवी हे माझे प्रमुख स्रोत. वाढ नीट होणे, ॲनिमिया म्हणजे रक्ताच्या कमतरता, विसर पडणे, हालचाली मंदावणे हे माझे कमतरतेमुळे होणारे विकार आहेत. मी आहे जीवनसत्व B12. लाल रक्तपेशी तयार करणे हे माझे काम. दुग्धजन्य पदार्थ व मांस हे माझे मुख्य स्रोत. माझ्या अभावी ॲनिमिया होतो.
मी जीवनसत्व क आहे. शरीराच्या ऊतींचे रक्षण करणे, हिरड्या, दात, हाडे, त्वचा यांसाठी आवश्यक असे कॉलेजेन हे प्रथिन तयार करण्याचे कार्य मी करतो. आवळा, किवी, संत्री व इतर लिंबूवर्गीय फळे तसेच कोबी, टोमॅटो, हिरव्या पालेभाज्या यांमध्ये मी मुबलक प्रमाणात असतो. माझ्या अभावी स्कर्वी म्हणजे हिरड्यांमधून रक्त येणे, गलग्रंथी सुजणे, जखमा लवकर बऱ्या न होणे इत्यादी आजार होण्याची शक्यता असते.
मी डी जीवनसत्व आहे. तुमचे दात व हाडे निरोगी राखण्यासाठी पुरेसे कॅल्शियम व फॉस्फरस अन्नातून शोषून घेण्याचे कार्य मी करतो. मी सूर्यप्रकाशामुळे दूध, मासे, अंडी, लोणी यांतील काही पदार्थांपासून शरीरात तयार होतो. माझ्या अभावी तुम्हाला मुडदूस म्हणजे हाड मऊ होणे, हाड मोडणे या विकारांना सामोरे जावे लागते.
मी जीवनसत्व ई. तुमच्या शरीरातील पेशींमध्ये चयापचय क्रिया सुरळीत होणे, पुनरुत्पादन आणि स्नायूपेशींना कार्यक्षम राखणे हे माझे कार्य. तृणांकुर, हिरव्या पालेभाज्या, कोवळी पालवी, वनस्पतिजन्य तेल हे माझे स्रोत. माझ्या अभावी स्नायूपेशींमध्ये कमतरता कमकुवतपणा येतो. प्रजोत्पादनामध्ये अडथळा निर्माण होतो. त्वचा विकार होतो.
मी जीवनसत्व के आहे. रक्त साकळण्यास मदत होणे हे माझे कार्य. हिरव्या पालेभाज्या, ब्रोकोली, हिरवी कोबी, मोड आलेली कडधान्य, अंड्याचा पिवळा भाग यातून मी तुम्हाला प्राप्त होतो. माझ्या अभावी इजा झाल्यास फार रक्तस्राव होतो.